पिंपरी चिंचवडचे वैद्यकीय अधिकारी लक्ष्मण गोफणे याबाबत आज जी चर्चा झाली तुमची, कोणकोणत्या विषयावर झाली?
नमस्कार. सर्वप्रथम मी माझ्याबद्दल माहिती देतो. मी ॲडव्होकेट अशोक भगवान धायगुडे. मी पिंपरी चिंचवड शहर काँग्रेसचा सामाजिक न्याय विभागाचा शहर प्रमुख असून त्या जबाबदारीवर मी गेल्या 6 महिने झाला आरूढ आहे. गोफणे साहेबांना मी गेल्या 6 महिन्यात केलेल्या पत्रव्यवहाराचा पाठपुरावा करण्यासाठी आज मी त्यांची वेळ घेतली होती. माझा एक असा कळीचा मुद्दा होता की इनफर्टिलिटी म्हणजे ज्या अपत्यांना मुलबाळ होत नाही, ते जर अपत्य पैशावाला असलं तर ते अपत्य मोठमोठ्या महागड्या सेंटरमध्ये जाऊन त्यांच्या उपचार घेऊन त्यांचं मुलबाळ होण्याचं स्वप्नपूर्ती करू शकतं. मध्यमवर्गीय पगारदार माणूस हा कर्ज काढून का होईना IVFसारखी ट्रीटमेंट घेऊ शकतो आणि त्याला मुलबाळ होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकतो. पण माझ्या मराठवाड्यातल्या गोरगरीब जनतेचा जर विचार केला तर 1 लाख रुपयात नवरा आणि बायको अशी लोकं कर्नाटक, पश्चिम महाराष्ट्रात ऊसतोडीसाठी जातात. तर अशा लोकांना 3-3.5 लाख रुपये खर्च करून टेस्ट ट्यूब बेबीसारखी ट्रीटमेंट ही परवडणारी नाही. त्यामुळं मी माननीय आयुक्त शेखर सिंग साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडं गेल्या 1.5-2 महिन्यापूर्वी निवेदन पाठवलं आणि विनंती केली की सामाजिक स्वास्थ्य राखण्यासाठी तुम्ही जेवढे पण सरकारी दवाखाने आहेत त्या ठिकाणी तुम्ही IVFसारखी सुखसुविधा नागरिकांसाठी उपलब्ध करून द्या. त्यावेळेस गोफणे साहेबांनी सांगितलं, टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला की ही गोष्ट बरीच खर्चिक आहे, पण वास्तवात 40 ते 45 हजार रुपयात पिंपरी चिंचवड शहरात एक IVF centre सुरू केलं जाऊ शकतं आणि जेणेकरून गोरगरीब लोकांचं मातृत्वाचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. गोरगरिबां पुढं 2-3च पर्याय आहेत. पहिला पर्याय बुवाबाजी, अंधश्रद्धा, त्याच्यानंतर कुणाचं तरी दुसऱ्याचं मूल पळवून आणणं, त्याच्यानंतरचा तिसरा पर्याय बायकोच दुसरी करणं. तर ह्याच्यामुळं सामाजिक स्वास्थ्य समाजातलं बिघडत जातं आहे. त्यामुळं माझी महाराष्ट्र शासनाला आणि पालिकेच्या आयुक्तांना विनंती आहे की तुम्ही पिंपरी चिंचवड शहरात कमीत कमी 10 ते 15 IVF centre पूर्णपणे मोफत सुरू करावेत.
दुसरी कोणत्या विषयावर चर्चा झाली? सगळ्यात महत्त्वाचं, आज ती तुम्ही बोलले सेंटर सुरू करणार म्हणून, त्यांच्यावर गोफणे साहेबांची प्रतिक्रिया काय होती?
त्यांनी शेवटी हा विषय आयुक्तांकडे ढकलला आहे. ज्यावेळेस त्यांनी सुरुवातीला सांगितलं की करोडो रुपये खर्च आहे आणि मॅनेज करणं पालिकेला शक्य नाही, त्यावेळेस मी त्यांना सांगितले की मला स्वतःला 15-16 वर्षाचा वैद्यकीय क्षेत्राचा अनुभव आहे, मी तुम्हाला 45 लाख रुपयात IVF centre सुरू करून देतो. फक्त पैसा, जनतेचाच पैसा जनतेच्याच भल्यासाठी तुम्हाला वापरायचा आहे. त्यानंतर त्यांनी आयुक्तांकडे पाठपुरावा करतो असं सांगितलं.
दुसरी कोणती चर्चा झाली?
दुसरी माझी चर्चा अशी होती की पालिकेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला सरकारी दवाखान्यात मोफत उपचार आहेत. प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याला जर उपचार मोफत आहेत तरीसुद्धा 28 कोटी रुपयाचा जनतेचा पैशाचा प्रीमियम तुम्ही मेडिक्लेम काढण्यासाठी का दिला? जर तुम्हाला दवाखाने मोफत आहे तर तुम्हाला काय गरज आहे सरकारी दवाखान्यात, खाजगी दवाखान्यात जायची? तुम्ही सरकारी पगार घेता तर उपचारसुद्धा सरकारी दवाखान्यात घ्या. यावर त्यांच्याकडे कुठलंच उत्तर नव्हतं.
तिसरी चर्चा.
त्यानंतर तिसरी चर्चा अशी होती की जे मोठमोठे दवाखाने आणि प्रकल्प आहेत, मैदानं, दवाखाने असे जे प्रकल्प आहेत ते प्रकल्प सरकारच्या जागेत जनतेच्या पैशातून उभे राहतात आणि त्या प्रकल्पांना नावं कुणाची तर नगरसेवकाच्या आईबापांची. का बरं? म्हणजे आपल्या देशात मोठ्या लोकांचा, विचारवंतांचा तुटवडा आहे का? तर त्यांनी सांगितलं की सदरचा प्रकार हा माझ्या हातातला नाही, म्हणजे नगरसेवक लोकांनी ठराव करून हे सगळं पास केलेलं असतं. पण नगरसेवक कुठल्याही पक्षाचे झाले, अगदी माझ्याही पक्षाचे झाले तरीसुद्धा ह्या सगळ्यांचं साटलोट असतं आणि ते लोक अशा गोष्टींना विरोध करत नाहीत. त्यांना त्यांचं जर खरंच त्यांच्या आईवडिलांवर प्रेम आहे तर त्यांनी दवाखाने स्वतःच्या जागेत स्वतःच्या पैशाने लोकांसाठी उभे करावेत, त्याला त्यांचं नाव द्यावं, एवढंच आमचं म्हणणं होतं.
चौथी.
आणि पुढचा एक मुद्दा असा होता की मागच्या 5 वर्षात किती पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी पालिकेच्या दवाखान्यात उपचार घेतलेत ह्याचं 2 महिन्यापासून मी माहिती अधिकाराच्या माध्यमातून पाठपुरावा करतोय, मात्र मला उत्तर देण्यास टाळाटाळ केली जात आहे. तर आता जनतेनं जागरूक होऊन प्रत्येकानं पालिकेला विचारलं पाहिजे. माझं तर म्हणणं आहे, कर भरणं हे तुम्ही ऐच्छिक करा.
मेडिक्लेमवरती काय म्हणणं आहे त्यांचं?
मेडिक्लेमवर त्यांचं म्हणणं असं, त्यांना काही स्पष्टीकरणच देता आलं नाही. म्हणजे जर तुम्हाला दवाखाने मोफत आहेत तर तुम्ही मेडिक्लेम काढायची गरजच काय आहे? जनतेच्या 28 करोड रुपयाचा चुराडा करण्याची गरजच काय आहे? ते 28 करोड रुपये 5-10% कमिशनसाठी दिलेत का? ह्याची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि दुसरा माझा मुद्दा होता की जे तुम्ही 10 रुपये नागरिकांकडनं केस पेपरसाठी घेताय तर ते तुम्ही नका घेऊ. अरविंद केजरीवाल साहेबांच्या धर्तीवर पूर्ण दवाखाने, गरीब असो श्रीमंत असो, ज्याला सरकारी उपचार घ्यायचा आहे त्याच्यासाठी पूर्णपणे उपचार हे मोफतच दिले गेले पाहिजेत. केस पेपर काढणाऱ्या माणसाला तुम्ही 50,000 रुपये पगार देताय, कॅश मोजणाऱ्याला 50,000 रुपये पगार देताय, 1 लाख रुपये तुम्ही कॅश हँडलिंगवर खर्च करताय, तर तुम्ही का जनतेकडनं 10 रुपये घेता? आणि याच्यासाठी त्यांनी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला की आम्ही जर खाजगी दवाखान्यात एखादा रुग्ण गेला तर तो 500 रुपये देतो, तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो का देतो? कारण तुमचे सरकारी दवाखाने संध्याकाळी चालू नसतात. मी त्यांना निवेदन केलं आहे की तुम्ही संध्याकाळीसुद्धा OPD चालू करा. जो ज्याचा हातावर पोट आहे त्याला तुमची सेवा दिवसा घेता येत नाही, तर त्यांनी त्याबाबत मात्र सकारात्मक निर्णय सांगितला आहे आणि येत्या काही दिवसात पालिकेच्या OPD संध्याकाळी सुरू होतील, त्याबद्दल खरंच ते कौतुकास पात्र आहेत.
काही कर्मचाऱ्यांविषयी तुमचं म्हणणं आहे की
आता भ्रष्टाचार ही न टाळण्यासारखी गोष्ट आहे. पालिकेचे कितीही गोष्टी जरी सिद्ध करता येत नसल्या तरी ते खोट्यात असं नाही. बऱ्याच गोष्टी आहेत ह्या सिद्ध करता येत नाही, पण ते खरंच असतं. पालिकेत भ्रष्टाचार एवढी पालिका बरबडलेली आहे की पालिकेत पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. तर मी एक सल्लासुद्धा सांगितला की मी देशातला भ्रष्टाचार दुसऱ्या दिवशी 90% संपवू शकतो आणि तो जालीम उपाय माझ्याकडे आहे, तो देखील मी त्यांना सांगितला. तर मी ते देखील निवेदन माननीय राष्ट्रपती महोदयांना वर्षभरापूर्वीच पाठवलं आहे. देशातला भ्रष्टाचार संपवण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाची सुद्धा गरज नाही. दुसऱ्या दिवशी देशातला संपूर्ण भ्रष्टाचार हा तुम्ही 90% कमी करू शकता. 10% काय नाही तर त्याचंही देखील कारण आहे. जर एक छोटासा बदल करून कर्तव्यावर येणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्यांनी जर सकाळी शपथ घेतली पंचिंग करताना की मी माझ्या बायका पोरांची शपथ घेऊन सांगतो की आज मी भ्रष्टाचार करणार नाही, तर ह्या देशातला भ्रष्टाचार दुसऱ्याच दिवशी 90% कमी झालेला असणार आहे. नरेंद्र मोदीसारख्या आणि योगीसारख्या माणसांना ज्यांना बायकापोरच नाहीत त्या लोकांची मी शाश्वती देऊ शकत नाही. बाकीची लोकं मात्र निश्चितच.
तुमचं म्हणणं असं आहे, तुमचा काही कर्मचाऱ्यांचं म्हणणं असं आहे की फ्रीमध्ये 50-60 हजार रुपये पेमेंट आहे, त्यांना काहीच काही काम नाही तरी पण.
आता तुम्ही जर पालिकेच्या लिफ्ट जर पाहिल्या तर लिफ्टची आज खरंच गरज आहे का? प्रत्येक माणूस शिकलेला आहे, त्याला कितव्या मजल्यावर जायचं त्याचं त्याला कळतंय, स्वतःहून ऑपरेट होणारी ती गोष्ट आहे. त्याच्यासाठी तुम्ही 50, 60, 70 हजार रुपये पगार देऊन त्या माणसाला तुम्ही तिथं बसवताय खुर्चीवर, त्याचा वापर तुम्ही योग्य जागी करा, नियोजन व्यवस्थित करा. आणि आज बऱ्याच ठिकाणी बघितलं जातं की विनाकारण रस्त्याची कामं चालू आहेत. आयुक्ताला विचारलं का चालू होतं तर टेंडर चालले, टेंडर काढल्याचं सांगतात, पण गरजच नाही. काचासारख्या गुळगुळीत रस्त्यावर सुद्धा डांबर टाकलं जाते. तर हा प्रकार जो आहे फक्त अधिकारी, प्रस्थापित राजकारणी कमिशन खाण्यासाठी नवीन नवीन रस्त्यांचं काम काढलं जातं, दुसरा कोणताही हेतू यांचा नसतो.
आता या सगळ्या टॉपिकवरती तुमची पुढची ॲक्शन काय होणार?
आता पाठपुराव्याने जर ही गोष्ट झाली तर ठीक, नाहीतर आम्ही आयुक्ताच्या कार्यालयात जागरण गोंधळ करणार आहे.